नमस्कार, मी निसार अहेमद. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment.
काल एकवीस मार्च रोजी अ, संध्याकाळचे अ, पाच ते सहाच्या दरम्यान अ, नूरखा पठाण यांच्या घरी चोरी अ, यांच्या घरी फसवणूक करून चोरी करण्यात आली आणि घरातले जे तर सोने चोरीला गेले आहेत. तर काल जे तुमच्या तुमची चोरी झाली तर कशी झाली, म्हणजे काय केलं त्यांनी?
मी दारात बसले होते, ते बाहेरून आले कोण, ते म्हणले हे घर कुणाचं आहे, हे नूरखा पठाण इथं राहत आहे का? मी म्हणलं हो. तर म्हणले तुमचं घरकुल आहे आहे. मी म्हणलं कोणतं घरकुल आहे? म्हणले तुमचं जुनं अं, हप्ता आला आहे म्हणले. तर इथं उभं राहिले, म्हणले मी जातो मी घरामध्ये, म्हणले मला पाणी देतात काय? मी म्हणलं हो, मी पाणी आणायला गेले. तर मला काय म्हणले ती, मी आत येऊ का पाणी प्यायला? मी म्हणलं हो या तुम्ही. तिथं मी खुर्ची दिली, समोर खुर्चीवर बसले आणि काय म्हणाले, मी पाणी पितो म्हणले, तुम्ही मला दहा एक हजार रुपये द्या. मी म्हणलं आमच्याकडे काही पैसे नाही, आमचे मालक घरी नाही आहे. तर ते म्हणले हो ठीक आहे चालेल म्हणले, मी तुमच्या मुलाला फोन लावतोय. त्याने मोबाईलवर फोन लावला, दोन तीन वेळेस हसून बोलला ती, तुमच्या घरी आलोय मी, मम्मी आहे का तुमची घरी, मम्मी संग बोललो, तुम्ही या घरी. मी म्हणलं माझ्याकडे मोबाईल दे. त्यांनी माझ्याकडे काही मोबाईल दिला नाही. तीनदा मी त्याला मोबाईल मागितला. मग ते म्हणलं ठीक आहे, खाली ठेवला ती म्हणला, आणि मग तुमच्याकडे पैसे नाही चालेल म्हणला. खाली बसला ती दोन मिनटं गप बसला, मी पण बसले. नंतर काय म्हणाला, तुमच्याकडे दोन दागिने आहे का? नाही, उठून तिने रुमाल झटकला असं माझ्या तोंडापुढे. मी
म्हणजे रुमाल रुमाल झटकल्यानंतर तुम्हाला भूल आली?
नंतर दागे हा हो, रुमाल झटकल्यानंतर मला असं नाही का सदरा नाही काय बोलायचं.
हा हा
आणि नंतर मग म्हणला तुमच्याकडे दोन दागिने आहे का? मी म्हणलं हो. तर मला ते दोन दागिने द्या, तुम्हाला मी आजच्या आज तुम्हाला पैसा देतो. मी म्हणलं आमचा मुलगा घरी नाही आहे. तर म्हणला नाही तुम्हाला देतो, मला तुम्ही द्या. मी त्याला हो म्हणले. आणि लगेच आमच्या घरामध्ये महाग आला, सोनबाईने लगेच दागिने आणून दिले, त्याने आमच्या हातातून दागिने छिनून घेतले.
गाड़ी भागा नहीं फुल छोरा मेरे को गाड़ी ऐसी सीधे करा.
हा. अच्छा अच्छा
हाँ, गया भाग के फिर पीछे मुंडी देखत नहीं, डायरेक्ट गाड़ी भागा.
अच्छा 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 अच्छा.
हाँ, तो चलो बैठो या बैठो बैठो बैठे बैठो.
म्हणजे तुम्हाला गाडीतून उतरून दिलं आणि सरळ निघून गेला तो.
हाँ.
ठीक आहे. फिरोज पठाण, तर तुम्हाला अं, इथून फोन घर घ- घरातून फोन आला होता का?
नाही लावला, त्यांना सुधारला नाही मला फोन लावण्याकरता.
अच्छा.
त्यांच्या लक्षात नाही आलं की फोन लावून मुलाला बोलवून घ्यावं असं.
अच्छा, बरं, घरातलं सोनं किती गेलंय तुमचं?
दोन तोळ्याचे सोनं आसपास होतं आपलं.
थोडं जोरसे बोलू. घरातलं सोनं किती गेलंय आपल्या?
दोन तोळ्याच्या आसपास होतं.
अच्छा, तर पोलिसामध्ये तुम्ही तक्रार नाही केली जाऊन?
हा, तक्रार घेतलेली आहे. रात्री मी आष्टीला गेलो पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा.
तिथे आपले भुतेकर साहेब म्हणून आहेत, ते आज दुपारी येणार आहे. ते तर म्हणे मी अ, इथं आल्यानंतर तुमच्या आईला घेऊन या तुम्ही, मग आपण त्यांच्याशी विचारपूस करू म्हणे, मग पुढची कारवाई चालू करू.
हा, नाही नाही, काल ते काय कमी होते ना, त्याच्यामुळे टाकले. आता टाकतो एक तासात. हा, सात आठ टाकतो.
अं, काल जी चोरी झाली त्याच्यामध्ये तुम्ही इथं का- काय करीत होता?
मी आमच्या दारासमोर उभा होतो.
अच्छा, तर काय?
माझ्या माझ्या समोर ते दोघ जण गाडीवर बसून गेले. आरडाओरड चालू झाली पाठीमागे.
अच्छा.
त्यांच्या घरी मी जाऊन विचारलं, ते म्हणले असंच झालं, दोन जिन्सा होते सोन्याचे, त्या त्या माणसाने घेऊन गेला म्हणले, आणि आमच्या मालकाला गाडीवर बसून घेऊन गेला तो समोरून आमच्या समोर.
हा,
तर आम्ही त्याला म्हणजे काय बोललोच नाही. तर म्हणलं आता समोरून गेला तर आम्हाला काय माहिती कोणी पाहुणे आहे का कोणी म्हणून, यांनी काय बोललेच नाही ते, आणि आमच्या समोर गाडीवर बसून घेऊन गेला तो.
म्हणजे नंतर माहीत झालं तुम्हाला चोरी झाली म्हणून?
हा, नंतर मग हा चोरी नंतर मला माहिती पडलं की चोरी झाली म्हणून.
अच्छा अच्छा, तर स्टॉप कर थोडं.
ते कामावर आलो तेव्हा इथं माणसाचा जास्त गोळका जमा झाला.
अच्छा.
म्हणलं काय भानगडी, मारामारी तर नाही झाली.
हां हां.
तर मग इथं च- म्हणले असं असं झाले म्हणले, टाकटोकीने गेले म्हणले इथं घरात फसवणूक झाली म्हणून.
अच्छा, फसवणूक झाली तर. हां हां.
तर ते मग आम्ही लगेच इथं होतो
अच्छा.
आणि ते डायरेक्ट पळून गेला त्या गाडीवर.
अच्छा.
असं आहे की आमचं दोन तोळा सोनं गेलेलं आहे. हे आमचं गेलं तर आता आता आम्ही ते कसं दोन दिवस झालं जेवण वगैरे आमच्या आईने काही ते केलेलं नाही आहे. त्या संकटामध्ये शंभर टक्के ते खूप टेन्शन घेतात.
अच्छा.
हां, तर आता ते मी रात्री गेलो आष्टीमध्ये पोलीस स्टेशनला. ते साहेबांना सांगितलं आहे आम्ही तुमची सविस्तर येतो तिथं, तुमची माहिती घेतो, म्हणजे तुमचं काय असेल ते बायोडाटा तयार करतो आणि पुढची प्रोसिजर तयार करतो. तर आमचं एकच सांगणं आहे की जे आता त्यांनी सांगितलं आहे तसं त्यांनी करावं पुरं पूर्ण, आणि आमच्या जी वस्तू गेल्या त्या आम्हाला भेटाव्यात, आणि अन्यथा असं दुसरीकडे कुठं काय असं गोष्ट घडू नये ह्याची त्यांनी प्रशासनाने काळजी घ्यावी.
ठीक.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's Classes, where maths is fun.